कैलासवासी दामु लक्ष्मण खेमनर पाटील यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त कीर्तनासह विविध मान्यवरांनी वाहिली श्रद्धांजली. झोळेश्वर माध्यमिक विद्यालय झोळे या शैक्षणिक संस्थेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले लक्ष्मण दामु खेमनर पाटील सर व कारभारी दामु खेमनर पाटील यांचे वडील हरिभक्त परायण कैलासवासी दामु लक्ष्मण खेमनर पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने डिग्रस गावात हरिभक्त परायण संदीप महाराज देशमुख यांचे सुश्राव्य कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले. अगस्ती देवस्थान अकोले ट्रस्टचे अध्यक्ष हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख यांनी कीर्तनातून कैलासवासी दामु पाटील खेमनर यांच्या जुन्या काळातील आठवणींना उजाळा दिला. गरिबीशी संघर्ष करत मुलाबाळांना उच्च शिक्षित केले. या खेमनर कुटुंबातील कुटुंबप्रमुख म्हणून त्यांनी सर्व जबाबदाऱ्या यशस्वी पार पाडल्या. परिस्थिती गरिबीची होती, प्रपंच फाटका परंतु नीटनेटका होता. जुन्या पिढीतील लोकांनी खूप काही अनुभवलं ते आज आपल्या पिढीला कल्पनाही करू शकत नाही अशी परिस्थिती त्यांनी पाहिली आहे अशी आख्यायिका देशमुख महाराजांनी उपस्थित आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्यासमोर कीर्तनातून व्यक्त केली. सेवानिवृत्त उपकार्यकारी अभियंता नानासाहेब खर्डे यांनी श्रद्धांजली वाहताना म्हटले आहे की, दामु पाटील खेमनर यांनी परिश्रमालाच देव करून घेतलं. आपल्या कर्माची पूजा करावी, समाजमान्य कर्म करावे, त्यातूनच मोक्ष मिळतो असं कर्म त्यांनी केलं आहे. दिग्रस व अंभोरे गावातील खेमनर परिवाराचा अभिमान वाटतो. अशोक खेमनर, SM Khemnar, Laxman Khemnar व सर्वच खेमनर परिवारातील मुलं आमच्या मुलांच्या उज्ज्वल पिढी घडविण्याचे पुण्यकर्म करत आहेत. आमच्या पिढीला घडविण्याचे काम करतात. कधी काळी शेळ्या मेंढ्या राखणारे कुटुंबातील मुलं आमच्या पिढ्या घडवतात. हेच सत्कर्म कैलासवासी दामु खेमनर पाटील यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाने केले आहे. मांची हिल शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष शाळीग्राम मोडगर यांनी श्रद्धांजली वाहताना म्हटले आहे की, मानवाचं मरणोत्तर जीवन प्रवास कमी आहे, मात्र मृत्यूनंतरचा प्रवास खूप मोठा आहे. आपल्याकडील सद्भावना असेल तर परमेश्वर मोक्ष देतो अशी भावना व्यक्त करत श्रद्धांजली शब्दांकित केली. संगमनेर, अकोले, राहुरी तालुक्यातील विविध शैक्षणिक संस्थाचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच हनुमान शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळाचे सर्व सदस्य, संगमनेर शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष व सदस्य आदी मान्यवरांसह शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कीर्तनात जय हनुमान भजनी मंडळ डिग्रस यांची साथ लाभली. महासत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वनाथ वावरे, संगमनेर.
आज या ठिकाणी कैलासवासी हरिभक्त परायण दामु लक्ष्मण खेमनर पाटील यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं तथा प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं खेमनर कुटुंबियाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण दोनच श्रद्धांजली या ठिकाणी घेणार आहोत, कारण उशीर खूप होतोय, पावसाची देखील शक्यता आहे. त्या कारणास्तव आपण या ठिकाणी मी प्रथमतः निमंत्रित करतो नानासाहेबजी खर्डे साहेब, उपकार्यकारी अभियंता, पाटबंधारे विभाग, अहमदनगर यांनी श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
कैलासवासी दामु पाटील खेमनर यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित आप्तेष्ट आणि सज्जन, खरं म्हणजे महाराजांनी एकदा कीर्तनरूपी सेवा आणि कीर्तनरूपी श्रद्धांजली वाहिल्यानंतर दुसऱ्या श्रद्धांजलीची गरज नाही आहे. एक औपचारिकता आणि एक पायंडा म्हणून मी इथं उभा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की दामु पाटील खेमनर हे एक श्रमजीवी होते, कष्ट करणारी व्यक्ती होती, कर्मयोगी. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पत्नी, दोन मुलं, दोन मुली आहेत. महाराजांनी मगाशी सांगितलं की आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नाही. तुका म्हणे एक उत्तमची सरे, मरण चिवरे कीर्ती मागे. थोडं इकडे तिकडे होईल, मी अभियंता आहे, मी काय आध्यात्मिक क्षेत्रातला माणूस नाही, परंतु तुकाराम महाराज असं म्हणतात की आपला एक देव करून घ्यावा आणि तो देव करून घेतला तर कीर्ती पाठीमागे होते, हे महाराजांनी पण सांगितलं. मग या दामू पाटलांनी कुठला देव करून घेतला, तर तो देव करून घेतला श्रम, कष्ट, परिश्रम. आणि परिश्रमाचा देव करून घेतल्यानंतर मला माझी स्मरणशक्ती जर शाबूत असेल तर दीपक महाराज 22 नोव्हेंबर 2023 रोजी वडगाव लांडगा येथे मोरे परिवारामध्ये अशाच प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपल्या मुखातून असं वचन बाहेर पडलं होतं की परमेश्वराची प्राप्ती करायची असेल तर स्वकर्म कुसुमांनी परमेश्वराची देवाची पूजा करावी, आराधना करावी, उपासना करावी. स्वकर्म कुसुमांनी म्हणजे काय की आपला कर्म, आपली कर्माची पूजा, कर्म करावं, समाज मान्य कर्म करावं, ते देवाला येईल, ते देवाला पावेल आणि काय होईल तर मोक्ष मिळेल, जन्म जन्मांतरीच्या या फेऱ्यामधून आपली मुक्तता होईल. तर अशा प्रकारचं कर्म दामू पाटलांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की मोक्षाच्या यादीमध्ये हे अग्रणी आहेत, हे पहिल्या पंक्तीत आहे, यांना मोक्ष मिळणार आहे. आता यांच्या पाठीमागं जी आमचे मुख्याध्यापक आहेत लक्ष्मण खेमनर खरं म्हणजे या खेमनर परिवाराचं, नुसतं या खेमनर परिवाराचं नाही, डिग्रस आणि आंबोरेमध्ये जे खेमनर परिवार आहे मला फार त्यांचा अभिमान वाटतो आणि कौतुकही वाटतं त्या अर्थानं की महाराज मगाशी म्हटले की आपण कोणाची तरी कॉपी करत असतो, जगताना कॉपी करत असतो, महापुरुषांची करत असतो, संतांची करत असतो. महाराज तुम्ही खरं बोलले. अशोक खेमनर, लक्ष्मण खेमनर, SM Khemnar कोणी झोळेश्वर विद्यालयात आहे, कोणी चंदेश्वर विद्यालयात आहे, कोणी सह्याद्री विद्यालयात आहे आणि हे सगळी खेमनर मंडळी आमच्या पिढ्या घडवत आहेत. उद्या महाराज जे बोलले की कॉपी करणं म्हणजे काय की आचरण करणं, त्या व्यक्तीप्रमाणे आचरण करणं. 8 तास आमची मुलं आमच्या पिढ्या यांच्या ताब्यात आहे, तर यांचे विचार घडवण्याचं काम, आमच्या मुलांना देण्याचं काम ही मंडळी करते. ही खेमनर मंडळी आहे. आणि मला अजूनही कौतुक वाटतं की कधी काळी या परिसरामुळे मेंढ्यांचा कळप पाळणारी आपली मंडळी, आपली मुलं आज सगळ्या समाजाला सुशिक्षित करायला निघालेली आहे. माझी सगळी पंचक्रोशी खरं म्हणजे तुमची आभारी आहे, तुम्हाला धन्यवाद देतोय आम्ही. कारण चंदेश्वर सारखं मोठं विद्यालय, धुळेश्वर सारखं मोठं विद्यालय, सह्याद्री सारखं मोठं विद्यालय हे तुमच्या नेतृत्वाखाली होतंय, तुमच्या मुलांच्या नेतृत्वाखाली होतंय. आणि या मुलांना दिलेले संस्कार कोणाचे आहेत तर अशा दामू पाटलांच्या कर्मयोग्यांचे आहे. म्हणून आम्ही सगळेजण, माझ्या विद्यालयाचे सगळे शिक्षक, गावातले ग्रामस्थ, त्याचबरोबर विविध विद्यालयाचे शिक्षक या ठिकाणी आलोय की शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी. मी मगाशी म्हटलं की मोक्ष मिळावा, मोक्ष मिळण्याचा अधिकार यांचा आहे. फारसं न लांबवता मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या विद्यालयाच्या वतीनं, परिसराच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो.
यानंतर आपणा सर्वांचे मार्गदर्शक आणि मानचील संकुलाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शाळीग्रामजी होडकर साहेब यांना विनंती आहे की आपण आदरांजली अर्पण करण्यासाठी यायचं आहे.
डिग्रस या तीर्थक्षेत्राचं गाव आहे, आध्यात्मिक गाव आहे. बहुतांशी लोक अध्यात्माचे कास धरणारे आहेत. अशा गावातील सुपुत्र, एक अतिशय सज्जन असं व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायामध्ये कार्यरत असलेलं व्यक्तिमत्व स्वर्गीय दामू पाटील खेमनर यांचा आज आपला पहिला पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे. हे मानवी जीवनामध्ये जे आपल्याला विधी करायचे आहेत, मग दशक्रिया असेल, तेरावा असेल, त्याप्रमाणे वर्ष श्राद्ध आहे आणि याला ज्या ऋषीमुनींनी ह्या विधी घालून दिलेल्या आहे, याच्या पाठीमागं काही ना काही शास्त्र आहे आणि हे आज शास्त्रीय पद्धतीनं संपन्न झालं. याचं कारण हरिभक्त परायण देशमुख महाराज यांच्या कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
दीपक महाराज हे आमच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. अकोला तालुक्यातील अतिशय उंचीच अशा प्रकारचं अध्यात्म क्षेत्रातलं व्यक्तिमत्व आहे. दिंडीचा कार्यक्रम असो, त्या ठिकाणी तालुक्यामध्ये अध्यात्माचा कार्यक्रम असो, पाहण्यासारखे कार्यक्रम असतात अकोल्याचे. त्यांच्या नेतृत्वाखाली जे कार्यक्रम होतात अतिशय देखणे आध्यात्मिक कार्यक्रम होतात. मोठमोठ्या संतांना ते आणतात. आणि आमचा योग आहे की मानचीला जे मुलांना आध्यात्मिक संस्कार देण्याचं कार्य चालू आहे त्याच्यामध्ये सातत्याने हाक मारली तर ते उभे असतात. आणि त्याचाच परिणाम त्यांनी सांगितल्याप्रमाणे 22 सप्टेंबरला आपण निवृत्ती महाराज देशमुख यांचा एक जीवनगौरव कार्यक्रम ठेवतोय. त्यानिमित्ताने आपल्या महाराष्ट्रातील अतिशय मोठे मोठे संत आपण त्या ठिकाणी बोलवतो, त्यांचा दर्शनाचा लाभ आपल्याला व्हावा आणि आपल्याला त्यांची पूजनाची संधी मिळावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याने आपल्या याच्यामध्ये सांगितलेलंच आहे. नाम कीर्तनरूपी सेवेने विधिवत पूर्ण झाला हे म्हणण्याचं कारण असं आहे का कलियुगामध्ये नामस्मरण हेच परमेश्वर प्राप्तीचं अतिशय पॉवरफुल अशा प्रकारचं साधन आहे आणि त्यातली त्यात कीर्तन हे अतिउत्तम अशा प्रकारचं साधन आहे. म्हणून कीर्तनरूपी सेवेने हे पुण्यस्मरण त्यांच्या सर्व परिवाराने साजरा केलं, संपन्न केलं. म्हणून मी त्या कुटुंबाचे देखील या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, एक गोष्ट सांगून आपण थांबूया की माणसाचा मरेपर्यंत आयुष्य थोडं आहे, पण मरणोत्तरचा प्रवास फार मोठा आहे. शास्त्राने सांगितल्याप्रमाणे 84 लाख योन्याला आपल्याला प्रवास करायचा आहे आणि हा प्रवास सुखकर व्हावा, मरणोत्तर चांगला जावा, त्याच्यासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आपल्या भावना त्या प्रवासाला आपण परमेश्वराकडे पाठवत असतो. याचं साधं उदाहरण देतो. आपण ज्यावेळेस एखाद्या निवडणुका असतात त्यावेळेस आपल्या नेत्याकडे डेप्युटेशन घेऊन जातो का अमुक अमुकला तिकीट द्या. हे डेप्युटेशन दिलं म्हणजे त्याच्यातून लोकमत कळतं. तसं प्रकारचं हे जे आपली प्रार्थना आहे सामुदायिकरित्या, ह्या सगळ्या सद्भावना आहेत, ह्या परमेश्वराकडे डेप्युटेशन आहे आणि त्यांना विनंती करतोय आपण परमेश्वराला की तुझ्याकडे आलेल्या ह्या पाहुण्यांचं स्वागत कर, त्यांना सद्गती दे आणि त्यांचा पुढचा प्रवास चांगला व्हावा. ह्या सगळ्या भावना मी आपल्या शब्दांकित करतो आणि दामू पाटलाच्या पुढील प्रवासासाठी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वरांनी प्रार्थना करतो की त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, आनंदी व्हावा, सद्गती मिळावी अशी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख सुगावकर यांनी आज आपल्या क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू या तुकोबारायांच्या अभंगावरती अतिशय सुंदर चिंतन करून आपण सर्वांना मंत्रमुग्ध केलंय. त्याबद्दल महाराजांच्या खेमनर परिवाराच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच दिग्रस येथील भजनी मंडळ तसेच संगमनेर तालुक्यातील सर्व शिक्षक परिवार यांचं देखील मनपूर्वक हार्दिक आभार.